वा.
काय ग?
मला सोडायला चला.
अगं आता तर जनावर बांधून देवा देवा करून बसलो, बसू दे मला.
मला आजीला बघायला जायचंय, सोडायला चला म्हणते गाडीवर.
आता काय आजीला बघत बसते काय? आजीला काय झालंय?
आजीला काय झालं म्हणजे तुम्हाला काय वाटतं तुमच्या घरीच बसाव काय म्या?
आता आजीला पडून जवळजवळ दोन महिने झाले तर मग आता काय अगं पडले पडले जाय तो जायला, आता काय जायचं काय करणार
म्हणून तर म्हणते दोन महिने झाले तर बघायला जायचंय मला. तेव्हा लावलं की खदूस घालून बसला, आता चालली तर अजून खदूस घालता या.
आहे बघ, मोहनीच्या वाढदिवसाला काल पाचशे रुपये गेले तर
म्हणून तुम्ही बारक्या लेकरागत खेळत बसला इथं फुगावी आता.
मग आता तू लय कालाव करू नको, पैसे बचत कर.
पैशाची बचत का करू? पोरीचा वाढदिवस करताय, भाऊजाला पैसा घालताय, तुम्हाला घालवताय, मला नको म्हणताय पैसे. पैसे दिले तुमच्या भावानं, फक्त घालवून या मला.
किती दिले तर?
दिले तर सातशे रुपये पुरते दिला तर नाही पुरू काय का खरं ना मी.
तेवढं पुरते तर का?
चला सोडायला चला म्हणते.
अगं जाग चालत मग गेल्या
चालत जायला काय जवळ आहे काय? ऊन पडलंय कसलं आता.
नाही ना जा जरा गाडीवर जाते घालवते.
हा त्यांच्या गाडीवर जाय काय मी मोकळी नाही. आता पैसे द्या म्हणतो तंडातंडी करते ते बांधते आहे मोठ्या मोठ्यानं मला.
अगं आता पैसे दिलेत म्हटल्यावर ती नेली की सोडून तुला गावात
सोडत नाही तर मी त्यांच्या गाडीवर बी जात नाही. पण नाही जात मी त्यांच्या गाडीवर.
का म्हणजे तुला मी बसलेलं बघवतच नाही म्हणायला.
बसले बघवत नाही म्हणजे तुम्हाला नको वाटतं का? तुम्हाला बायको सोबत नाही, तुम्हाला मी सोबत नाही का?
अरे का माझं टकुर खाते तू? टकुर सकाळ उठल्यापासून का माझं मस्तक खाते?
नाही, पण तुम्हाला मी सोबत नाही का?
शोभार का झालं?
आणि मग चला बरं सोडा का? लाज वाटते तुम्हाला माझ्या संग यायची?
अग मी कटाळलोय. अग
कशाला कटाळा काय गटर खातून आला का इथं?
मसरण शिरडण जनावरण चित्राबाई थोडा आहे का सांग बरं?
आवाज जनावर चित्राबा सगळ्याला जायते, मला उशीर होतोय परत जायला इष्ट्या गावात नाही त्या, लवकर चला. का तुम्ही येता तिथपर्यंत चला, दोघं जाऊन येऊ लगेच. मग
अगं दोघं जाण्यापेक्षा त्याला घेऊन जा की जाते
ती येत नाही तर भाऊजी, आणि मला त्या भाऊजीच्या गाडीवर जायचंच नाही मेन म्हणजे नाही जायचं.
येत का?
दोघं नवरा बायको नाही तसले बोलते ती मला, काय बी बोलते ती या तोंडाने येईल ते.
का म्हणते तुला?
खते काय झालाय भाऊ तुमचा आता?
आता पैसे दिले कशाला काय दिसतंय ती?
कशाला खत रानाला काय घालायचं खत इकल्यावर? भावाला थोडं बोलत नाही तुम्ही, बायको पशीच हे करताय.
म्हणजे मला काय तुम्ही सुखान जगू देत नाही.
सुखाने काय जगून द्यायचं या? तुम्ही महाराज सुखाने जगून दिलं का?
जा बाया चालत जा, लांब नाही ते.
चालेल जायला लांब आहे, दिघांची जवळ आहे का आता?
अगं पहिला आम्ही दहा दहा किलोमीटर चालत जात होतो. तुला गाव बघायला गेलं तरी एक किलोमीटर जा की चालत.
मग दहा दहा किलोमीटर चालेल गावात. मी कशी बी जाईल तिथनं दिघांचीला आटपाडीला कशी जाऊ?
गावात एसटी, त्या गावात एसटीचा
गावातली एसटी तीन चार वाजता कवा जायचं मी तिथनं? टेंभुर्णी जवळ आहे का?
काय तुझा घर काय ठेवत नाही.
घर ठेवत आहे मी पटाक दिसणं. चला सोडा मला, चला मग.
बरी तुझं सोडून गाडी चल मग. तू मला इतकं टकोरीला ताप दिलाय, मला जगायचं का मरायचं ही तुला सुख. मी जेव्हा मरेल तेव्हा तुला माझी किंमत कळल.
होय मी मरेल तेव्हा तुम्हाला किंमत कळेल की बायको होते.
जेव्हा बसलो व्हायचं की चालू झालं तुझं.
बसलाय बारक्या लेकरागत फुगा खेळत बसलाय इथं.
अगं माझ्या लेकीच्या वाढदिवसाचा भोग आहे.
हा लेकीचा वाढदिवस केला, केक खायचं कडे बोलवलं नाही की. ओ चला सोडा पटाक दिसत.
अगं मुलखाचं ऊन लागायला लागलं हो, बघ सूर्य डोक्यावर आलाय.
ऊन लागतंय म्हणून काय मला सोडत नाही का तुम्ही?
हो मला चक्कर आली या उन्हानं.
उन्हाचं कडे लागले मग काय तुम्ही मला गाडी सोडत नाही?
उद्या जा निवांत आपलं.
उद्या निवांत कवा जाऊ? आता लावलंय पैसे दिले तर तेवढं जाऊ द्या, नाहीतर हाय तेवढे बाहून भाऊजा गेल पैसा माझ्या हातातनं.
आता काय टोक्याला हे मग उन्हानं तर मी आधी घायला आलोय आणि गाडी जर माझ्याकडून लटपटली, गाडी जर पडलो तर काय खरं नाही बघा सांगतो पूजा तुझं. हो मला टेन्शन घेऊ नको, ऊन लय पडलं
तुम्ही दारू प्यायला का इथं वळवळ करायला लागला, कसं व्हाय तुमचं?
मला. हो चालाय चक्कर लागले मला.
होय चक्कर यायला लागले का दारू पिऊन आला?
दारू पण दारू पितोय मी का?
हा तसं काय करताय मग? चला पटाक जसं नीट नीट चाला, असं दना दना चाला जरा.
मी तुला गाडीवरून पाडणार म्हणजे पाडणार शंभर.
हा पाडताय कसं बघते की मी गाडीवर मला. नीट चालवा. आता चावी फिवी घेतली भावान काढून बघा.
आगीच्या उगाच सारखं माझ्या भावाला काय आरोप करत जाऊ नको.
आरोप कर जाऊ भाव तुमचा हायच त्या तरच तर मी का करू?
माझा भाव लाखात एक आहे.
होय लाखात एक आहे म्हणून तरी तुम्हाला भाव तसा करतोय.
काय
लाखात एक आहे. गाडीत तेल आहे का बघू द्या मला, थांबा.
हा गाडी तेल नसतं का?
नाही काढून घेतल्यावर काय करायचं म्हणते पण सातशे रुपये दिला टाकल ते तेल. बघा वा हाले ना हाले ना गाडी हालत नाही गाडी.
हाय मुलका तेल आहे, हाय मुलका तेल आहे, तेल हाय. अरे
ए मोने बापू चला मोने
ए लेकर घ्यायला नाही बा,
लेकर का बरं घ्यायचं नाही? मी एकटं जाऊ का मग?
मग एकटी जाय इथं. मग माझी मला गाडी हाना येणार, तुला गाडी कुठे घेऊन जाऊ?
ए पोरांनो चला. आ का बरं येत नाही? बापाने तुला का चुलत्यानं सांगितलं जाऊ नको म्हणून? कुणी सांगितलं? आ तुला नाही करमत बे. ए बापू ये इकडं, चल ये ये भाषा नाही माझं, तुला खायला देते बापू मी. ये
बरं जाऊ यावर ना
खायला देते ये ये गे. मान हलवतोय बे नुसता.
बापा येऊ नको रे.
ए येऊ नका, कसलं असलं कपटा होत नाही.
हा बघ मला टिबल आणि चोबल गाडी येत नाही.
मस्त येतो या. त्या दिवशी भावाला भाऊजाला कसं घालवाय गेलता लेकरं घेऊन.
आता गाडी तर चालू द्या बघायला लागेल.
हा गाडी चालवाय काय तुमच्यात ही नाही ताकद नाही. झाली झाली चल. ए पोरांना चला गे. पोरं तर नको माहीत फुगलवलं बरं का घरच्या माणसाने फुलवलं पोरासनी नको म्हणाल.
चला चला करते आधी नको.
कपडे घालायला मग घालते का आता? ये पोरासनी येऊ दे.
हा, गाडी गाडी काढायला लावलीस नवऱ्याला ना, आता चला चला करते.
आता नको म्हणतेस. पोरासनी चला म्हणते मी, तुला नाही चल म्हणली.
एक उन्हात तळायला लागलो मी.
अगं तेच पोरासनी कापडे घालायची, तिने नटवायचे असते तेव्हा चला म्हण.
मग नटवते की माझी मीच. तुला काय नटव म्हणून जर केलाय का मी?
हा, गाडीवर आधी नवऱ्याला वडून काढलंस नवऱ्याला.
ए चला रे पोरांनो. ए बाप्पा म्हणे ये.
अगं मी उन्हात तळायला लागलोय,
आ तू येते बे? अय्यो.
उन्हात तळायला लागलोय मी. चला.
अगं अनु आली बघा, माझी पोटची लेकरं नाही ती, पण ह्या पोरीला मी जीव लावलाय म्हणून ही पोरगी यायला लागली माझ्या संग. बाई तू येते का? पण मला परत तुझे आई बाप तू आजारी पडली खवाळते दे अजून, म्हणून लय मोठं बी आहे. आणि तुला नाही रे, तू काय करत नाही मला.
का ग माझं म्हणलं का वाटत नाही, मग आपल्याच ते कशी हाका मारतीयस? आजारी पडतेली म्हणती, दोन निमित्त पाहिजे का निमित्त?
निमित्त कसं पाहिजे?
हा
नेऊन नेमान बरं मग नाही ती मी
स्वतःहून यायला लागलं तर म्हणते नको ग बाया, तू आजारी पडशील ग, आई बापाचं पुस्तक लावती ग.
लावते का पोरगी? लावते का पोरगी?
काय लावते का? न्यायला का नाही येत असते तुझ्या संग तर.
यायला काय येते? एका पाया पोरगी येते माझ्या संग.
हा, एका पायाने एक पाय तिचा काही तर ठेवतीच काय?
तुला लाव वाटते का बघ की पोरगी? हा
अगं उन्हात तळायला लागलो मी.
बाया बस, मी तुला खाय आणते बघा. खाय आणते बायला माझ्या. जा हो का पोरगी ना बघा, जाय ना उतरून. आई बापा पशी सकट राहायला नको म्हणती. आई बाप मायाच करत नाही पोरीची तर का करावं?
बरं आण तिला गाडी.
अं, माया करत नाही म्हणूनच राहते ते अशी अशी इतकी लेकरं.
जा बाय जा जा बर चल, तुला खायला देते हा तिथनं.
बरं आण गाडी तिला. पण माझ्या संग येत बघा ना,
बसा
माझ्या घरी येत माझ्या संग. इथे पुढे बस.
पोराला गाडी पोरीला बसा. हा
ये
पोरा ये नाही ते सकट पोरास चला म्हणलं तरी पोरासनी नको म्हणली असते री माणसं घरातली.
बघ इथं.
ए बाप्पा येतोय का? चल गारा तिकडे जाऊ टेंभुर्णीला आपण. लेकरं नको म्हणते त्याचं जाती मीच काय करायचं. चालवा नीट गाडी, पाड चालवाला डबऱ्यात गाडी सकट चालवा ये ना तुम्हाला.
गाडी मला चालवा येते की
मग अशी कशी सायकल खाई लागत.
दमान जावं लागतंय.
नीट नीट चालवा, पाड चालव का गाडीचं वळण कसं तरी. आय बाय बाय बाय, अहो नीट चालवा गे.
अगं गाडी दगड आहे ती चारीत गाडी दमान पाऊस पडला या
बघा ह्या माणसाला गाडी सकट येत नाही आणि कवा न्यायचं मला टेंभुर्णी पर्यंत.
दमान जायचं का कुठं जायचं पण
हळू हळू गाडी घेता यावं, दिवस जाईल हिथच माझा.
मग दगडात घालू ह्या उठ मोठ्या दगडावर पाडू.
मोठ्या दगडात तुम्ही पडचाल, मी बी पडेल मग. मित्रांनो जाते आता आजीला बघायला. ही काय माणसं तिथपर्यंत येत नाही सोडायला, पण तिथनं इष्टीनं जाते.